पुण्यातील लोणी काळभोर परिसरात अनैतिक संबंधात अडसर ठरणाऱ्या पत्नीचा पतीने आणि प्रियकराने निर्घृणपणे खून केला आहे. रवींद्र काशीनाथ काळभोर, वयवर्ष 45, राहणार रायवाडी रोड, वडाळी वस्ती, लोणी काळभोर असं खून झालेल्याचं नाव आहे. रवींद्र झोपेत असतानाच मध्यरात्रीच्या सुमारास डोक्यात फावड्याच्या दांडक्याने वार करून त्यांचा खून करण्यात आलाय. या प्रकरणी लोणी काळभोर पोलिसांनी अवघ्या 3 तासात गुन्ह्याचा तपास करत पत्नी शोभा रवींद्र काळभोर वयवर्ष 42, गोरख त्र्यंबक काळभोर वयवर्ष 41, राहणार वडाळे वस्ती, लोणी काळभोर या दोघांना अटक केली आहे. ही घटना सोमवारी दिनांक 11 रोजी मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी गोरख आणि शोभा या दोघांचे अनैतिक संबंध आहेत आणि याची माहिती रवींद्र यांना होती. त्यातूनच रवींद्र आणि शोभा या दोघांमध्ये वाद होत होते. मद्यप्राशन करून रवींद्र सतत शोभाला मारहाण करत होता. त्यामुळे गोरख देखील रवींद्रवर चिडून होता. शनिवारी दिनांक 29 रोजी शोभा आणि रवींद्र या दोघात वाद झाला होता. त्यावेळी शोभा आपल्या मुलांना घेऊन माहेरी थेऊरगावी निघून गेली. रवींद्रकडून सतत होणाऱ्या त्रासाला शोभा देखील वैतागली होती. त्यामुळे प्रियकर गोरख आणि शोभा या दोघांनी रवींद्रचा बंदोबस्त करण्याचं ठरवलं आणि गेम केला. शोभा आणि गोरख यांना सुरुवातीला रवींद्र यांचा खून करायचा नव्हता, काहीतरी इजा करून एका जागेवर बसवायचे होते. परंतु गोरख याने रवींद्र यांना कायमचा आपल्या वाटेतून दूर केलं. रवींद्र झोपेत असताना डोक्यात फावड्याच्या दांडक्याने जोरात वार केले. घाव वर्मी लागल्याने रवींद्र यांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर गोरख याने घटनास्थळावरून पळ काढला. रवींद्र आणि गोरख एकाच गावातील राहणारे, बांधाला बांध आणि जवळच घर असणारे. दोघांच्या घरांमध्ये 100 मीटरचं अंतर, तर शेती बांधाला बांध लागूनच होती. गोरखचे रवींद्र यांच्या घरी सतत येणे जाणे असायचे. दोघांनी एकत्र चारचाकी गाडी देखील खरेदी केली होती. तर गोरख याने 3.5 लाख रुपये रवींद्र यांना वापरासाठी दिले आहेत. रवींद्र यांना दारूचं व्यसन होतं. अनेकदा गोरख यांना दारू पाजत असे. शोभा आणि गोरख यांनी आखलेल्या योजनेप्रमाणे काम केले. शोभा थेऊरला गेल्यामुळे रवींद्र सोमवारी दिनांक 31 रोजी एकटेच घरी होते. त्या दिवशी त्यांनी मद्यप्राशन केले होते. गोरख ह्या त्यांच्यासाठी जेवण घेऊन आला. त्यानंतर रवींद्र 11च्या सुमारास घराबाहेर झोपलेले होते. मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास गोरख त्यांच्या घरी आला. त्याने रवींद्र झोपेत असताना डोक्यात फावड्याच्या दांडक्याने जोरात वार केले. घाव वर्मी लागल्याने रवींद्र यांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर गोरख याने पळ काढला. Pune शहरातील लोणी काळभोर परिसरातील वडाळे वस्ती परिसरात राहणारे रवींद्र काळभोर हे सोमवारी रात्री 11च्या सुमारास नेहमीप्रमाणे घराबाहेर पलंगावर झोपले होते. मात्र पहाटेच्या सुमारास त्यांच्या डोक्यात दगडाने आणि लाकडी दांडग्याने वार करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. सकाळी रवींद्र हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसले. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं.
या घटनेची माहिती मिळताच लोणी काळभोर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. लोणी काळभोर पोलिसांनी या प्रकरणाची माहिती घेत खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि तपासाला सुरुवात झाली. यानंतर अवघ्या 3 तासात पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावला. पोलिसांनी या प्रकरणी रवींद्र यांची पत्नी शोभा रवींद्र काळभोर वयवर्ष 42 आणि गोरख त्र्यंबक काळभोर वयवर्ष 41 यांना अटक केली आहे. या प्रकरणाच्या तपासानंतर पोलिसांना धक्कादायक माहिती समोर आली आहे. रवींद्र काळभोर यांच्या हत्येनंतर पोलिसांनी आजूबाजूला तसेच शेजाऱ्यांकडे याबद्दलची चौकशी केली. यावेळी पोलिसांना रवींद्र यांची पत्नी शोभा आणि गोरख यांच्यात अनैतिक संबंध असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे पोलिसांच्या संशयाची सुई त्या दोघांकडे वळाली. यानंतर पोलिसांनी त्या दोघांना ताब्यात घेतलं असून चौकशी केली आहे. त्यावेळी सुरुवातीला त्या दोघांनीही व्यवस्थित उत्तरे दिली, मात्र पोलिसी खाक्या दाखवताच दोघांनीही गुन्हा कबूल केलाय.
हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.